नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण रव्यापासून दोन अशा रेसिपी बघणार आहोत. त्याही वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या चवीच्या आहेत आणि करायलाही एकदम सोप्या आणि खाणाऱ्यालाही एकदम मस्त अशा आवडतील, मुलांना आवडतील, मोठ्यांना आवडतील. तर रेसिपी सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटीभर पोहे घेतलेले आहेत. ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि एक पाच मिनटं आपल्याला हे भिजवायचे आहेत. पाच मिनिटानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि एक कपभर त्याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. तर अर्धा कप पोहे आहेत आणि अर एक कप रवा घातलेला आहे मी, अर्धा कप दही घातलेला आहे. तर सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्येच मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा बारीक करून ते आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. तर अगोदर तुम्ही पाहिलंच मी अर्धा कप पा पाणी घातलं होतं आणि वाटते वेळेस मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. एकूण मिळून मी एक कपभर याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण आपल्याला एवढंच ठेवायचं आहे, थोडंसं कमी जास्त होऊ शकते एखादा दोन चमचा. तर आता एक चटणी करून घेऊयात. तर थोडंसं डाळवं घेतलेलं आहे मी आणि इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. दोन हिरव्या मिरच्या आणि इथे कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपल्याला हे छान आंबट गोड अशी चटणी हो हवी यासाठी मी इथे चिंच घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे साखर घातलेली आहे. तर सर्व जिन्नस आता आपल्याला पाणी घालून वाटून घ्यायचे आहेत. तर थोडंसं मी अगोदर पाणी घालते आणि वाटते वेळेस जसं लागेल तसं पाणी घालून घेऊयात आणि वाटून घेऊयात आणि नंतर एक तडका देऊन देऊयात. तर इथे मी तेल, जिरे आणि दोन सुक्या मिरच्याचा तडका देऊन दिलेला आहे. तर मस्त अशी आपली ही चटणी चटपटीत तयार आहे. तर आता आपलं जे बॅटर आहे का ते पण तयार आहे. तर आता हे व्यवस्थित असं म मुरलेलं आहे. तर बघू शकता रवा घातल्यामुळे छान रवा असा फुललेला आहे आणि आपलं जे मिश्रण आहे का ते थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि आता थोडंसं मला घट्ट वाटत आहे तर मी थोडंसं पाणी घालत आहे. तर त्यामुळेच आपल्याला अगोदर जास्त पाणी घालायचं नाही, जसे लागेल तसं आपल्याला याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे तावा छान असा तापवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि आपलं जे मिश्रण आहे का ते असं छान असं सोडवून घ्यायचं आहे. तर एक पळीभर बॅटर ते तव्यावर ओतून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला हे जाडसर असं पसरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही मस्त अशी आंबोळी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर डोसा करायचा असेल तर डोसासुद्धा या पिठाचा छान कुरकुरीत होतो, पण या पद्धतीने जाळीदार अशी आंबोळी पण छान अशी तयार होते. तर तुम्ही जाळी बघू शकता, आपण नाही याच्यामध्ये इनो नाही सोडा वापरलेला आहे, तरी पण एकदम जाळीदार अशी ही आंबोळी किंवा घावणे तयार झालेले आहेत. तर आपण हे दोन्ही बाजूनी शेकून घेऊयात. जर तुम्हाला एकाच बाजूनी शेकून घ्यायचे तरी पण चालतं. तर दुसऱ्या बाजूनी पण मी छान असे शेकून घेतलेले आहेत. मस्त एकदम मऊ लुसलुशीत आपले हे घावणे किंवा आंबोळी तयार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. एकदम इन्स्टंट पद्धतीचे आपण हे घावणे तयार करून घेतलेले आहेत. तर बघू शकता मी दुसरे एक टाकून घेते आणि याला छान असं भाजून घ्यायचं आहे. वरची बाजू कोरडी झाल्यानंतरच आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा करून खाऊ शकता. आणि त्यासोबत आपण मस्त चटपटीत चटणीसुद्धा तयार केलेली आहे. एकदम जाळीदार अशी हे आपले आंबोळी तयार आहे. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला मी दाखवते, एकदम मऊ लुसलुशीत अशी आपले आंबोळी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, एकदम इन्स्टंट आहे आणि एक अगदी दहा मिनिटात होणारा हा पदार्थ आहे. नक्की करून बघा. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही करतो म्हणलं तरी पण होतो. एकदम जाळीदार असा हा पदार्थ तयार आहे. तर नक्की करून बघा. तर लगेच आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर दुसरी रेसिपीसुद्धा आपण रव्यापासूनच बनवत आहोत. तर एक कपभर रवा घेतलेला आहे, अर्धा कप त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला हे रवा आणि दही व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तर मी इथे एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. थोडंसं वाटीला कमी होतं तेवढं घालून घेतलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढंच पाणी घालायचं आहे. आपल्याला नंतर लागले तर आपण नंतर पाणी घालूया त्याच्यामध्ये. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून दह्याच्या गुठळ्या वगैरे व्यवस्थित अशा मोडल्या जातील आणि रवा पण छान व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. आणि आपल्याला याला एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास झाकून ठेवलं तर आणखीनच छान रवा खूप छान फुलून येतो आणि वेळ नसेल तर एक दहा मिनटं तरी याला झाकून ठेवावं लागतं. तर आता बघू शकता मिश्रण थोडंसं पातळसर वाटत आहे, पण तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनिटानंतर मी दाखवते. तर आता झाकून ठेवूयात. आता तुम्हाला दहा मिनिटानंतर याच्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊयात. तर एक टोमॅटो, एक शिमला मिरची आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात, त्या घालून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला इथे दुसऱ्या कोणत्या भाज्या घालायच्यात तर त्यासुद्धा घालू शकता. कांदा घालायचा तर कांदासुद्धा घालू शकता, पण मी इथे एवढ्याच भाज्या घातलेल्या आहेत. तुम्हाला आवडीनुसार तुमच्या कोणत्या भाज्या असतील तर त्या घालू शकता. आणि मिश्रण बघू शकता छान असं फुललेलं आहे, घट्टसर झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे घालायची गरज नाही. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी वाट्या घेतलेल्या आहेत. तर या वाट्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन वाट्या घेतलेल्या आहेत. तर आणखीन लागली तुम्हाला एखादी वाटी तर तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे अर्धा चमचा इनो घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून इनो ज्या इनो जो आहे का तो छान असा ॲक्टिव्ह झाला पाहिजे.
आता पटकन आपण हे मिश्रण जे आहे का वाट्यामध्ये ओतून घेणार आहोत. आपल्याला इनो घातल्यावर या मिश्रणाला जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि मी दुसऱ्या बाजूला गॅसवर कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे उकळायला. तर पाणी छान उकळी आल्यानंतरच आपल्याला हे तयारी करून घ्यायची आहे. तर आता मी वाट्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि पाणी छान उकळलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने थोडीशी चटणी भुरभुरून घ्यायची आहे. एक स्टँड ठेवून घेतलेला आहे कढईमध्ये. आता याला झाकून आपल्याला एक बारा मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे हा जो नाश्ता आहे का तो छान असा फुलून वर येईल. तर बघू शकता मस्त असा नाश्ता फुललेला आहे. एकदम असा हा जाळीदार इडली ढोकळा तयार होतो. तर तुम्ही ह्या पद्धतीने कधी केला नसेल तर नक्की करून बघा. चवीला एकदम भन्नाट असा लागतो आणि करायला पण एकदम सोपा आणि मस्त भन्नाट हा नाश्ता होतो. नवीन वेगळा काहीतरी हा नाश्ता आहे, नक्की करून बघा. तुम्हाला असाच खायचा तर असाही खाऊ शकता किंवा थोडंसं त्याला फ्राय करूनसुद्धा खाऊ शकता. एक चमचाभर तेल टाकायचं, थोडीशी मोहरी टाकायची. तुम्हाला हवे असतील तर पांढरे तीळ आणि इथे तुम्ही कोथिंबीर, कढीपत्तासुद्धा घालू शकता. पण मी प्लेन असाच याला थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनीसुद्धा याला छान असं भाजून घेऊयात. एकदम मस्त चवीला भन्नाट असा लागतो. असं जर तुम्ही फोडणीत हा नाश्ता परतवून घेतला तर आणखीनच चवीला जबरदस्त असा लागतो. नक्की करून बघा. तर दोन्ही बाजूनी आपल्याला छान असा हा नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे आणि आता हा काढून घ्यायचा आहे एका ताटामध्ये. बघू शकता मस्त असा आपला हा नाश्ता तयार आहे. तर नक्की करून बघा, मुलांना डब्याला द्या, नाश्त्याला करून खाऊ शकता. एकदम चवदार असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी दोन्ही कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर हा नाश्ता जर आपण असाच जरी खाल्ला तरी हा नाश्ता घशामध्ये अडकतसुद्धा नाही आहे. एकदम मस्त असा हा नाश्ता तयार होतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.